मित्रांनो, जसं एखाद्या गाईचं छोटं वासरू हे दूध प्यायला सोडलं आणि त्यानंतर ते दूध पिणं झाल्यानंतर जसं आमच्या ग्रामीण बोलीभाषेमध्ये त्याला वारा पिलं म्हणतात किंवा वाफडलं म्हणतात, की ते कुठेतरी सैरभैर होतं, इकडं तिकडं धावतं, उड्या मारतं, त्याला आवरणं कठीण असतं आणि अशा स्थितीमध्ये मग त्याला महत् प्रयासानं त्याला आवर घालावा लागतो आणि त्याला बांधून टाकावं लागतं. आपलं ही जी काही सामाजिक स्थिती झालेली आहे, तर आपण हे बऱ्याच अंशी सैरभैर झालेलो आहोत, दिशाहीन झालेलो आहोत, भरकटलेलो आहोत. लग्न जुळत नाही याची योग्य ती कारणमीमांसा शोधण्याऐवजी नको त्या दिशेला आपण धावत सुटलेलो आहोत. विवाह संस्थेवर आपण आंधळेपणाने विश्वास टाकतो आहोत, अनोळखी लोकांवर आपण अनोळखी आंधळेपणाने विश्वास टाकतो आहोत. असा समज आपण निर्माण करून घेतलाय की अनाथ आश्रमातील मुलीसुद्धा आपल्यासाठी आता मिळणार की काय, म्हणजे बरेच फोन आम्हाला त्या पद्धतीने येत असतात आणि आपण किती लोकांना सांगणार की अशी सगळी आपली सामाजिक स्थिती जी काही लग्नाच्या बाबतीत आहे ती अतिशय विचित्र झालेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये जर समाजामध्ये काही थोडके लोक हे योग्य मार्गदर्शन करणारे असते आणि बाकीचे उरलेले नव्वद टक्के हे फसवणुकीच्या उद्देशानं जर आलेले असले तर अशा लोकांना खरी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे खूप कठीण काम असतं, अवघड काम असतं. अशा लोकांच्या मोहात जाळ्यात आपण लवकर फसतो. कुठेतरी आपण गैरसमज करून घेतलेला आहे की ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टच्या साईटवर गेल्याच्या नंतर आपल्याला वेगवेगळ्या रंगीबेरंगी वस्तू दिसतात, मोबाईल वगैरे किंवा इतर अनेक वस्तू दिसतात आणि त्याच्यातल्या ज्या आपल्याला आवडतात तर त्याची किंमत पाहून आपण ती कार्टमध्ये टाकतो, ऑनलाईन पेमेंट करतो आणि ती वस्तू चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी आपल्या घरी येते. लग्नाचंही तसंच होतं का, असा सगळ्यात मोठा गैरसमज आपण करून घेतलेला आहे. एखाद्या विवाह संस्थेकडे पैसे भरले म्हणजे आपलं लग्न जुळतं असाही गैरसमज आपण करून घेतलेला आहे. दुसरा पुन्हा सगळ्यात मोठा गैरसमज आपण हा करून घेतलेला आहे की त्या काही चोट्ट्या विवाह संस्था आहेत त्या सांगत सुटतात तुम्हाला आम्हाला की संवाद होईल तर लग्न जुळेल, संवाद होईल तर मनं जुळतील. अरे संवाद होईल तर आमच्या पोरी पळून जातील, त्याच्यामुळे किती तरी चालल्या पळून आणि आपण त्यांच्या नादाला लागतो, टी व्हीवरच्या जाहिराती पाहतो, त्यांच्या मोबाईलवरच्या जाहिराती पाहतो आणि आपण त्या विवाह संस्थेच्या नादाला लागतो. आणि मग आम्हाला जेवढे काही महाराष्ट्रभरातून फोन येतात की आम्ही वारंवार सांगत असतो की कुठेही पैसे भरू नका, आणि आम्हाला येतो की आम्ही चार ठिकाणी फसलो, सहा ठिकाणी फसलो, कोणी म्हणते मी दीड लाखांनी गेलो, कोणी म्हणते दोन लाखांनी गेलो. ह्या असे विवाह संस्थेकडे प्रत्येक जण शंभर रुपयापासून तर एक लाखापर्यंत, दोन लाखापर्यंत हे बुडलेले आहेत. उरले सुरले काही ऑनलाईन जुगारात आता बुडत आहेत, काही नसल्यातच काही तर सरकारनं आमच्यासाठी आता गल्लोगल्ली दारू उपलब्ध करून ठेवलेली आहे आणि ते तर ह्या अशा गोष्टी घडत असताना आपण ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी आपण करत नाही. काही चार पाच वर्षापूर्वी आम्ही एक व्हिडिओ बनवला होता की व्हॉट्सअपच्या माध्यमातून खरंच लग्न जुळतात का? तर याबद्दल बोलत असताना आता एक सामाजिक गरज, सध्या आपण तुम्ही आम्ही सर्वजण गतिमान झालेलो आहोत आणि का तुमची आमची सर्वांची सामाजिक गरज म्हणून ती गोष्ट एक आता तुमच्या आमच्यासाठी एक अनिवार्य बनलेली आहे, आवश्यक बनलेली आहे. मग व्हॉट्सअप ग्रुप कुठल्या पद्धतीचे असले पाहिजे? तर काय करतं की माझ्यासारखा एखादा भामटा असतो, तो एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करतो. शेतकरी विवाह संस्था, सावली अनाथ आश्रम, गरीब घरच्या मुलींची विवाह संस्था किंवा एखाद्या जिल्ह्याचं नाव देतो किंवा महामानवांचं नाव देतो, छत्रपतीचं, जिजाऊचं किंवा एखाद्या देवाचं नाव देतो. आणि मग अशा स्थितीत त्या ग्रुपच्या लिंक फेसबुक किंवा वेगवेगळ्या सोशल मीडियावर व्हायरल करतो. व्हायरल केल्याच्या नंतर लोक पटापट त्या लिंकला जॉईन होतात आणि लगेच मग आमच्यासारखी जी काही असतात, मुलींचे बायोडाटा टाका, मुलांचे बायोडाटा टाका, अमक्या मुलींचे टाका, तशा मुलींचे टाका, आपण त्याची वर्गवारी सांगत असतो. आणि असे पाच वर्षापासून आम्ही हे जवळपास पंधरा वीस व्हॉट्सअपचे ग्रुप चालवतो. त्याच्यात दररोज शेकड्यानं बायोडाटा येतात, पण आम्हाला असं आठवत नाही की या पाच वर्षामध्ये एखादं लग्न त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जुळलं असेल, असं होत नाही. मित्रांनो, समजून घ्या या गोष्टी. हा जुळतात, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लग्न जुळतात. आमच्याकडे एक विदर्भ नावाचा ओळखीच्या लोकांचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये जवळपास चारशे ते पाचशे लग्न आत्तापर्यंत या चार पाच वर्षामध्ये जुळलेली आहेत. ती जुळण्याची पद्धत कशी आहे की वाढदिवसाच्या निमित्तानं, कुखाच्या निमित्तानं, कोणातरी निमित्तानं आपण लोक एकत्र येतो. एकत्र आल्याच्या नंतर तिथं आपण चार दोन मित्र, चार दोन पाहुणे आपण भेटत असतो, सुखदुःखाच्या गोष्टी होतात. आणि हे वाढदिवसाचे रिकामे कार्यक्रम केल्यापेक्षा पाच मित्र एकत्र या, पाच जण पन्नास पन्नास लोक त्याच्यात जोडा, अडीचशे होतील. अडीचशे लोकांना सांगा की तुम्ही तुमचे पाच पाच मित्र जोडा. त्या मल्टी मार्केटिंग स्कीम सारखं हे असं वाढवत चला. याच्यात दलाल कोणी येणार नाहीत, फक्त ओळखीचे लोक जोडा. एखादं जर काही जास्त आमच्यासारखं दीडशे आणा असलं तर त्याला रिमूव्ह करा आणि त्या ग्रुपवर फक्त बायोडाटे आणि विचाराचं समुपदेशन ठेवा. अशा कॉपी पेस्ट पोस्टही अक्कल सांगणारे रिकाम्या फॉरवर्ड करत बसू नका. यातून उगीच दिशाहीन होते आणि रिकामी चर्चा सुरू होते. आणि अशा पद्धतीमध्ये एखादा बायोडाटा आला तो नातेवाईकाच्या मुलासाठी, नातेवाईकाच्या मुलीसाठी तो योग्य ठरत असतो आणि अशा स्थितीतून परिस्थितीतून मग लग्न जुळत असतात. या गोष्टी तुम्ही समजून घ्या. गावामध्ये सप्त्याचा कार्यक्रम होत असेल, सहा दिवस दणकेबाज सप्त्याचा कार्यक्रम करा. सातव्या दिवशी एक दिवस वधूवर परिचय मेळावा ठेवा. तुमच्या गावात तुमचा नेता येत असेल तर त्याला सभागृह, सामाजिक सभागृह मागू नका, त्याचा हारतुऱ्या सत्कारही करू नका. त्याला म्हणा की दादा आमच्यासाठी तू एखादा वधूवर परिचय मेळावा ठेव. तू हजार पाच पन्नास हजार रुपये खर्च केले तर तू काही मरत नाही, तुला काही कमी पडत नाही, कारण तू आम्हालाच लुटत असतं. ह्या गोष्टी तुम्ही त्याला म्हणा ना, त्याचे फुकटच जोडे चपले त्याच्यासाठी घासत बसू नका. ह्या गोष्टी करायला शिका कुठेतरी. विवाह संस्थेच्या नादाला चुकूनही लागू नका आणि आमच्या तर अजिबात लागू नका. आम्हाला कृपया फोनही करू नका, कारण आम्ही कोणाचेच लग्न जुळत नाही. कारण सगळ्यात जास्त त्रास आम्हाला या फोन कॉलचा होतो. बऱ्याच जणांना ही आमची बडबड वाटते, वायफळ बाष्कळ बडबड वाटते. वाटत असेल वाटू द्या, हरकत नाही.
मात्र लग्नासाठी कुणालाही फसवू नका. लग्न कार्य जर कुणाचं नात्यामध्ये जुळत असेल तर त्या ठिकाणी मध्यस्थांचा सत्कार करा. या राजकीय लोकांचा फुकटही नाव घेऊ नका, त्यांना पत्रिकाही देऊ नका. हे सगळे तुमच्या आमच्या दुरावस्थेसाठी ही लोक जबाबदार आहेत. हे जर तुम्हाला समजत असेल तर समजून घ्या, नसल समजेत तर मनातल्या मनात आम्हाला दूषणं द्या, दोष द्या, कॉमेंट करा, आमची काहीही हरकत नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.